ब्रेकनंतर बघूयात राज्यात लाचलुचपत प्रतिबंधक कारवाई जी आहे त्यात आपण जर पाहिलं तर या विभागाने धडाका लावला होता आणि यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागात कारवाई करण्यात पुणे विभाग अग्रेसर राहिला आहे. गेल्या वर्षभरात कोरोनाची स्थिती खराब असताना देखील लाचखोरांची संख्या जी आहे ती वाढतच राहिली. वेगवेगळ्या विभागांमध्ये अगदी क्लास 1 दर्जाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. यात 9 अधिकाऱ्यांना अटक करण्यात आल्याचं कळतंय. गेल्या वर्षभरात सगळ्या विभागांचे एकूण 200 अधिकारी जे आहेत ते लाचखोर म्हणजे लाच घेताना त्यांना अटक करण्यात आली आहे. तर लाचखोरीची रक्कम ही तब्बल 55 लाखांपेक्षा जास्त आहे.
जे टोटल नंबर ऑफ ट्रॅप्स आहेत 2021चे, हे 165 ट्रॅप्स आपल्या रेंजमध्ये झालेले आहेत. म्हणजे पुणा, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर हे आपले 2020च्या कम्पॅरिझनमध्ये 26 ट्रॅपनी जास्त आहे व महाराष्ट्र, फक्त महाराष्ट्राच नव्हे तरी अख्ख्या भारतात हे रेंजमधलं सर्वात जास्त ट्रॅप्स हे आपल्या पुणे रेंजमध्ये हे होत आहेत.
याबद्दल बोलूयात, आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्याबरोबर आहेत. चंद्रकांत, हे तर उघड आहे की टक्केवारी आणि लाच घेणं हे अजूनही काही थांबलेलं नाही, पण पुणे विभागाने ज्या प्रकारे कारवाई केलेली आहे काय म्हणायचं याला?
ते तर आहेच आहे, हे फक्त दाखवण्यापुरते. पण काल एक आणखीन एक वेगळा प्रकार घडला. पुणे महापालिकेच्या इलेक्शनच्या तोंडावर राष्ट्रवादी आणि भाजप यांची राजकीय जे हे होतं, वैर होतं, ते फक्त रस्त्यावर होतं, म्हणजे आंदोलन करायचे. पण काल राष्ट्रवादीने थेट याच एसीबी म्हणजे anti-corruption ब्युरोकडे रितसर ऑफिशियल तक्रार केली की गेल्या 6 महिन्यात जे काही प्रस्ताव पारित केले गेले पुणे महापालिकेत विशेषतः स्टँडिंग कमिटीकडनं जवळपास ते 11,000 कोटींचे आहेत, त्याची रितसर चौकशी व्हावी, याची इन्क्वायरी केली जावी आणि हे ज्यांचं CDR check करावे हे सगळ्या पदाधिकाऱ्यांचे. पण तसं झालं तर खरंच ते अडचणीत होईल, कारण आपल्याला हे काही हे उघड गुपित आहे की स्टँडिंगचा कारभार सगळ्या टक्केवारीवर चालतो. पण याच्यात मला थोडं हे सांगायचं की राष्ट्रवादी आत्ताच का जागी झाली? स्टँडिंगमध्ये राष्ट्रवादीचे सदस्य नाहीत का? मग त्यावेळेस ते काय करत होते? मग एकीकडे स्टँडिंगमध्ये तुम्ही टक्केवारी सगळे घेऊन मॅनेज होणार, सगळ्या गोष्टी होणार, ठराव मंजूर होणार, प्रस्ताव मंजूर होणार, आणि दुसरीकडे बाहेर तुम्ही विरोध करणार, पुन्हा एसीबीकडे तक्रार. आणि एसीबीकडे जरी तक्रार केली ना, त्याला नगरविकास विभागाची परवानगी लागते, असं नाही होत ते. मग अर्थात परवानगी मिळाली तर मात्र खूप अडचणीच्या गोष्टी होते भाजपसाठी, सत्ताधारी जो पक्ष आहे पालिकेतला. पण ते होईल तेव्हा कष्ट, कारण स्टँडिंग मधली टक्केवारी हे उघड गुपित आहे, सगळ्याच पालिकांमध्ये चालतं दुर्दैवाने. मी ही काही मिरवण्याची गोष्ट नाही सत्ताधाऱ्यांसाठी, कुठल्याही पक्षाची सत्ता असली तरी दुर्दैवाने तेच होतं. त्याच्यावर खरा चेक अँड बॅलन्स येण्याची गरज आहे.
धन्यवाद चंद्रकांत या सगळ्या तपशिलाबद्दल.
पुढे बघूयात, नारायण राणेंना मुंबई महापालिकेने नोटीस बजावलेली आहे. जुहू इथल्या बंगल्याला ही नोटीस बजावण्यात आल्याचं कळतंय. बंगल्याची मोजमाप करण्याची ही जी नोटीस आहे ती बजावण्यात आलेली आहे. अंधेरीच्या जुहू तारा रोडवर नारायण राणेंचा बंगला आहे आणि CRZ नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप जो आहे तो नारायण राणेंवरती ठेवण्यात आला. बोलले आमचे प्रतिनिधी सुष्मिता बधाणे आपल्याबरोबर आहे. सुष्मिता, काय माहिती याबद्दल?
खरं तर नारायण राणे आणि शिवसेना यांचा टोकाचा राजकीय वाद हा आजवर अनेकांनी अनुभवलेला आहे. प्रत्यक्ष मुंबईकरांना याचा अनुभव हा कायमच आलेला आहे. परंतु आता मुंबई महानगरपालिकेनं आदेश हा नारायण राणे यांचा जुहू येथील बंगल्यावरतीच ही नोटीस बजावलेली आहे. साधारणपणे 4 वर्षापूर्वी एका RTIच्या मार्फत माहिती प्राप्त करण्यासाठीचा अर्ज करण्यात आला होता आणि या बंगल्याच्या नजीकच जुहू किनारा आहे आणि जुहू चौपाटीचा इथल्या CRZ नियमांचं उल्लंघन होत असल्याचं के वॉर्डच्या ऑफिसर्सला लक्षात आलं आणि त्यानंतर आता ही कारवाईची नोटीस बजावण्यात आलेली आहे. या नोटीसीला काल जुहू इथल्या त्यांच्या निवासस्थानी पाठवण्यात आलेला आहे. आता या नोटीसीनंतर नारायण राणे यांना आपल्या बंगल्याचे कागदपत्र सादर करावे लागतील. पालिकेच्या अधिकाऱ्यांकडनं या बंगल्याचं मोजमाप करण्यात येईल आणि जर याच्यामध्ये काही अनधिकृत बांधकाम किंवा नियमांचं उल्लंघन, मुंबई महानगरपालिकेच्या नियमांचं उल्लंघन होताना दिसलं तर कारवाई सुद्धा भविष्यामध्ये होणं अपेक्षित आहे. त्यामुळे सेक्शन 488च्या अंतर्गत मुंबई महानगरपालिकेने ही महत्त्वाची कारवाई केलेला आपल्याला पाहायला मिळते. एक नोटीस सगळ्यात पहिल्यांदा बजावलेली आहे आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा हा एक महत्त्वाचा डावपेच सत्ताधाऱ्यांचा म्हणावा लागेल, कारण आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि या परिस्थितीमध्ये जर नारायण राणे यांच्या घरावरतीच थेट कारवाईचा इशारा एका अर्थी कागदोपत्रांच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेनं केला आहे असं म्हणावं लागेल. विशाल.
धन्यवाद सुष्मिता या सगळ्या तपशिलाबद्दल. यानंतरची बातमी गडचिरोलीतनं. गडचिरोलीत माओवाद्यांनी धुमाकूळ घातला असून काही दिवसांपूर्वी त्यांनी काही वाहनं पेटून दिली होती आणि याचा व्हिडिओ आता समोर आलाय. भामरागड तालुक्यात इरपनार जवळ माओवाद्यांनी 1 कोटींची 11 वाहनं जाळली होती आणि ती घटना नेमकी कशी घडली हे दाखवणारा आता व्हिडिओ समोर आलेला आहे. यात रस्त्याच्या कामासाठी आणलेली वाहनं माओवादी आरडाओरड करत जाळताना दिसून आलेत. तसंच पहिल्यांदा माओवाद्यांकडून या जाळपोळीचं चित्रण देखील करण्यात आलं आणि या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं.
बोलूयात आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आपल्या बरोबर आहेत. महेश, आता खुद्द माओवाद्यांनी हा व्हिडिओ जो आहे तो समोर आणलेला आहे, काय याचा नेमका अर्थ काढायचा?
विशाल, आपण जर बघितलं तर माओवाद्यांकडून नेहमी अनेक प्रकारच्या हिंसक घटना घडत असतात. मात्र ही एक नवीन स्ट्रॅटजी आहे. यापूर्वी सुद्धा माओवाद्यांनी ज्या पद्धतीचे अँबुश किंवा सुरक्षा दलांच्या जवानावर दंडकारण्यामध्ये केलेले हल्ले असतील त्याचं चित्रण करून तो व्हिडिओ व्हायरल केले होते. एक प्रकारचे आपल्या कॅडरचा मोराल वाढवणं असेल किंवा पब्लिकमध्ये जनतेमध्ये एक दहशत पसरवण्यासाठी सुद्धा अशा प्रकार माओवादी करत असतात. आणि ही घटना 21 जानेवारीची आहे, ज्यामध्ये स्पष्ट दिसत आहे की माओवाद्यांचे समर्थक असतील, माओवादी असतील, त्या ठिकाणी आरडाओरडा करतायत, वाहनांचे टँक फोडून डिझेल टाकून ते वाहनं पेटवत आहेत आणि त्या परिसरात कशा पद्धतीने दहशत पसरवण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि त्यामध्ये 11 वाहनं माओवाद्यांनी जाळली होती. आता यात एक आपल्याला असं दिसून येते की पोलिसांनी सुद्धा 2-3 दिवसानंतर कारवाई करून काही लोकांना या घटनेसंदर्भात गडचिरोली पोलिसांनी अटकही केली होती. मात्र हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. त्यामुळे ही एक वेगळ्या पद्धतीची माओवाद्यांची रणनीती किंवा माओवाद्यांचा एक वेगळ्या पद्धतीचा हे असू शकतो की येणाऱ्या काळात आम्ही आणखी काही घटना कशा पद्धतीने करू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न असेल. मात्र गडचिरोली जिल्ह्यामध्ये माओवाद्यांच्या कारवाया रोखण्यामध्ये पोलिसांना मोठ्या प्रमाणात यश आलेलं आहे. माओवाद्यांना कुठल्याही घटना करत असताना ज्या पद्धतीने एक 10 वर्षापूर्वी, काही वर्षापूर्वीचं चित्र होतं, हे चित्र आता बदललेलं आहे. त्यामुळे एकूणच माओवाद्यांकडून अशा पद्धतीचे प्रयत्न होत असले तरी गडचिरोली पोलिसांचे अभियान वाढलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात अशा घटना रोखू असा विश्वास पोलीस व्यक्त करतायत या व्हिडिओच्या पार्श्वभूमीवर. विशाल.
धन्यवाद महेश या सगळ्या तपशिलाबद्दल. तर माओवाद्यांनी बघतोय आपण की ही वाहनं पेटवून दिली आणि त्याचा व्हिडिओ जो आहे तो पुढे आणलेला आहे. हा व्हिडिओ आणण्याच्या माध्यमातून आपल्या दलमचा मोराल वाढवण्यासाठी किंवा आपण अजूनही कसे सशक्त आहोत हे दाखवण्याचा माओवाद्यांचा प्रयत्न आहे. आणि हा व्हिडिओ आता व्हायरल झाल्यामुळे एकूणच पुन्हा एकदा ठिकठिकाणी दहशतीचं वातावरण जे ते निर्माण झालं आहे, तणावाचं वातावरण आहे. आणि यानंतर नमस्ते महाराष्ट्रामध्ये इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.